सातारा जिल्ह्याच्या राजकारणात महत्त्वाचा समजला जाणारा माण तालुक्यातील दहिवडी नगरपंचायतीत विकास कामांवरूनच राजकारण आणि गदारोळ पाहायला मिळतो. सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांवर तर कधी स्वकीयांवर अनेकदा टीका करताना पाहायला मिळतात. परंतु गेल्या अनेक वर्षापासून शासन आरोग्यावर कोट्यावधी रुपये खर्च करूनही आरोग्य विभागाची दयनीय अवस्था आहे. घंटागाडीचे सारथ्य तर भाजपच्या नगरसेवकांच्या हाती घ्यावे लागले होते, आता तर हद्दच पार केली आहे. नगरपंचायतीची घंटागाडी खालील बाजूस तांबरलेली असून मोठ्या प्रमाणात ओला आणि सुका कचरा सांडताना दिसत आहे. यामुळे घंटागाडी स्वच्छतेसाठी की घाणीचे साम्राज्य निर्माण करून दुर्गंधी पसरवण्यासाठी आहे, असा प्रश्न दहिवडीकर नागरिक विचारत आहेत. विशेषतः गेल्या काही महिन्यापूर्वी नगरपंचायतीस माझी वसुंधराच्या वतीने 4.5 कोटी बक्षीस देऊन राज्यात प्रथम क्रमांकाने सन्मानित करण्यात आले होते. पण ही बक्षिसे फक्त कागदावरच का, अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. नगराध्यक्ष सागर पोळ, मुख्याधिकारी संदीप घारगे, आरोग्य सभापती विशाल पोळ, आरोग्य विभाग प्रमुख विजय पाटील यांच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. करभरणा वेळच्यावेळी करूनही नागरिकांना आजारांना सामना करावा लागत असल्याने नागरिकांकडून नाराजी व्यक्त होत आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.